Yes, sorry sorry sorry, late झालो थोडासा. Yes, good evening everyone. Thank you, thank you सर्वजण आल्याबद्दल. चला, आलेले लोक पटापट लाईक बटन दाबायचं आहे, लाईक बटन दाबायचं सर्वांनी. Anil good evening, Archana good evening, Shubham good evening, Rushikesh warrior. Yes yes yes, सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊयात. सर्वप्रथम तुम्ही लाईक बटन दाबलाय का? Thank you. Like button दाबा पटापट, जेवढे लोक ऑनलाईन आहेत त्या सर्वांनी. येस, मला थोडासा वेळ द्या, मला माझ्या गोष्टी फिनिश करू देत. Yes yes yes, thank you. तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर आहात. 12व्या दिवशी आज आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या 3 6 9 या सिरीजमध्ये 12व्या दिवसापर्यंत आलो आहोत आणि आज पुन्हा एकदा दिवसभर खूप सारी चर्चा चालू आहे एक्झामच्या बद्दल. मी पुन्हा त्याच्यावर भाष्य करणार नाही, कारण की ती आपली प्रायोरिटी नाही. आलं लक्षात? राईट. त्यामुळे आता आपण त्या गोष्टींकडे भर द्यायचा नाहीये. आपली प्रायोरिटी विद्यार्थी म्हणून काय असायला पाहिजे, तो कार्यक्रम आपला चालू आहे का, that is important. Yes yes yes, Shraddha madam thank you, thank you very much. लिहिताना मन दुसरीकडेच कुठेतरी भटकतं, असं स्माईल नसते चेहऱ्यावर. बरं शिवकन्या मॅडम, प्रॉब्लेम काय येतो बघा. जनरली काय होतं की इन्व्हॉल्वमेंट आपली कधी वाढते, ज्यावेळी आपण लिहित असतो त्यावेळी इन्व्हॉल्वमेंट वाढते. येस येस, 1 जुलै पासून सुरुवात करतोय, वर्क होतंय, होतंय वर्क. एकदा तुम्हाला लक्षात आलं ना की मग तुम्ही वेल्थच्या अनुषंगाने विचार करू शकता, नंतर तुम्ही लाईफ पार्टनरच्या अनुषंगाने विचार करू शकता, रिलेशनशिप बद्दल मग आपण त्याला म्हणतो. त्याच्यानंतर तुम्ही काय राहिलं म्हणजे एकतर आपली म्हणजे एक्झामच्या अनुषंगाने आपली प्रायोरिटी आहे, मग हेल्थ आहे, वेल्थ आहे आणि रिलेशन्स आहेत. आलं लक्षात? राईट ना? या अनुषंगाने विचार केला जाऊ शकतो.
येस येस ऋषिकेश, सरप्राईज मिळणार आहे. ऍक्च्युली मी पीपीटी बनवायचा प्रयत्न करत होतो, पीडीएफ पीपीटी बनवायचा, पण माझ्या लॅपटॉपने मला ऐनवेळी साथ दिली नाही आणि त्यामुळे तो परत एकदा शटडाऊन झाला आणि त्यामुळे मला ती पीपीटी बनवता नाही आली किंवा पीपीटी माझ्याकडे पोचली नाही. येस येस येस, आता मला ज्या गोष्टी सांगायच्या आहे आज तर त्या गोष्टी ऍड करत जाणार आहे. मला थोडासा वेळ द्या. येस, आजचं सरप्राईज देतो आहे. 3 पर्यंत मोबाईल वापरला नाही. Lakhan, all the very best. एकदा बघा, मी काल माझे एक रिलेटिव्ह झाले होते, त्यांच्याशी बोलत होतो. त्यांचा मुलगा 12वी झालेला आहे आणि मी त्याला एकच मुद्दा सांगितला की 12वी नंतर किंवा ग्रॅज्युएशनमध्ये किंवा ग्रॅज्युएशनच्या नंतर आपला जो सगळ्यात संघर्षाचा काळ असला पाहिजे तेव्हा मोबाईल हा आपल्या खूप जवळ असायला नकोय. हा मोबाईल जास्तीत जास्त वेळ आपल्यापासून दूर असावा आणि त्या अनुषंगाने तुम्ही जर करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की कॉन्सन्ट्रेशन छान होत आहे. ओके ओके, 12 दिवस कसे गेले कळाले नाही. व्हेरी गुड, राईट, त्या पद्धतीने चालू ठेवा. लिहिताना मार्क आणि क्वेश्चन्स असं दोन्ही पण केलं तर चालेल का? होय सुवर्णा मॅडम, चालणार आहे, चालणार आहे. म्हणजे एवढे मार्क्स बरोबर, एवढे क्वेश्चन बरोबर आले, एवढे मार्क्स आले आणि किंवा एवढे मायनस होऊन एवढे मार्क्स आले, असं चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. सरळ सेवेचा अभ्यास करतोय, ही एक्झाम इतक्या साऱ्या एक्झाम आहे, लिहिताना तर कसे लिहायचे, कारण एक्झाम मध्ये 15 ते 20 दिवसांचा गॅप आहे. आता तुम्ही याच्यामध्ये प्रायोरिटी ठरवा, हरप्रीत सिंग, तुम्ही याच्यामध्ये प्रायोरिटी ठरवा की कोणती एक्झाम फोकस करायची आहे आणि त्यामध्ये तुमचं झालं आहे असा विचार करा. ठीक आहे, ओके शुभम, मी बोलतो शुभम, फोन खूप कमी यूज होतोय. Rutuja, very good very good. चला आता तुम्ही 12व्या दिवसापर्यंत आहात माझ्याबरोबर. आता मला ज्या काही एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत. काल आपण काय केलंय, कालपर्यंत आपण आपला मोबाईल बाजूला ठेवला होता आणि त्यामुळे मोबाईल बाजूला ठेवल्यामुळे आपल्याला आपला एक्झामचा फोकस किंवा आपला अभ्यासाचा फोकस छान करता आला, राईट. तर आता पहिला मुद्दा होता नो मोबाईल. दुसरा मुद्दा आहे thank you. ठीक आहे, आपल्या सभोवताली असणाऱ्या लोकांबरोबर किंवा आपल्या बरोबर भेटणाऱ्या ओळखी किंवा अनोळखी, सजीव किंवा निर्जीव या सर्व लोकांना तुम्ही रेग्युलरली thank you बोलायचं आहे आणि मनापासून thank you बोलायचं आहे. व्यक्ती आपली आवडती असो किंवा नसो, त्या व्यक्तीने आपल्याला चांगल्या आठवणी दिल्या असो किंवा नसो, still you must say thank you to them everyone. आलं लक्षात? जे लोक भेटतील ते. म्हणजे काल काही लोकांनी मला म्हटलं की सर अनेक लोक विचारायला लागले की तू आज thank you का म्हणायला लागला. हाच तर बदल आपल्याला आपल्यात करायचा आहे, आपल्या ॲटिट्यूडमध्ये करायचा आहे. आता हा जो तिसरा मुद्दा आहे जो मला आज सांगायचा आहे आणि हा तुमच्यासाठी आज होमवर्क आहे, तुम्हाला तो करावा लागणार आहे. येस, तुम्हाला तो करावा लागणार आहे. <clears throat> येस, तो आहे, मी जरा स्पेलिंग चुकायला नको म्हणून थोडंसं बघून लिहितो आहे. हे काय आहे, हे थोडंसं पुन्हा एकदा वेडेपणा आहे. हा जो आपण वेडेपणा करत आहोत त्या वेडेपणामध्ये हा नवीन एक मुद्दा आलेला आहे. त्याला हो ओपनो पोनो म्हणजे हो ओ पोनो पोनो या अनुषंगाने टेक्निक म्हटलं जातं. तर हा माझ्या आयुष्यामध्ये परत एकदा एक करत असलेला, ज्या लोकांना याचं टेक्निक पाहिजे असेल किंवा हे का करायचं याचे उदाहरण, तर मितेश खत्री नावाचं युट्यूब चॅनल आहे, ते लॉ ऑफ अट्रॅक्शनचे one of the best coach आहेत, ते मी बघतो. म्हणजे मी काय त्यांचा कोणता कोर्स वगैरे खरेदी नाही केलेला, पण युट्यूबवर व्हिडिओ बघत असतो. त्यांनी याच्याबद्दल डिटेल सांगितलेला आहे, त्यांनी पण ते अप्लाय केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना वर्कआउट झालेला आहे. आणि मला ते आवडलं त्यांच्याकडून. बघा, मी काय हे कोणताही जेव्हा मी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या गोष्टी तुम्हाला सांगतो आहे त्याच्यामध्ये कोणताही मी रिसर्च करत नाहीये, राईट ना. मला जे अपील होतं ते व्हिडिओ मी बघितले, त्याच्यानंतर ते मी अप्लाय केले आणि त्याच्यामध्ये काहीतरी मला जाणवलं, त्यातून मला काहीतरी मिळालं आणि म्हणून मी तुम्हाला हे सांगतो आहे. आलं लक्षात, राईट. या अनुषंगाने हा टेक्निकचा कार्यक्रम आपला चालला आहे. ठीक आहे. तर आता सर्वात पहिलं, येस, जपानीज टेक्निक आहे, येस येस येस. हा, आता बघा, मला पर्टिक्युलरली काय सांगायचं आहे की याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, तर आतापर्यंत आपण 11व्या दिवसापर्यंत आलो की नाही, तर 11व्या दिवसानंतर किंवा काही दिवसानंतर हा मुद्दा जो सांगायचा होता मला, का सांगायचा होता ते लक्षात घ्या. वाय का सांगायचा होता, राईट. तर पहिला मुद्दा येतो की कालपर्यंत आपण काय केलाय, कालपर्यंत आपण युनिव्हर्सवर काय केलेलं आहे, प्रश्नचिन्ह केलेलं आहे. आपण कालपर्यंत युनिव्हर्सवर प्रश्नचिन्ह केलेलं आहे किंवा आपल्या देवावर आपण काय अविश्वास दाखवलेला आहे, प्रश्नचिन्ह दाखवलं आपण. आणि आपली ही जी कृती आहे ना ती आपल्याला आपण काय करतोय, ती आपल्याला आता लक्षात आलेलं आहे की हे प्रश्नचिन्ह कालपर्यंत मी करायला नव्हतं पाहिजे, कारण की सगळं तर मला मिळणार आहे, तर मग अशा केसमध्ये मी हे प्रश्नचिन्ह करायला नको होतं. ठीक आहे, राईट. म्हणून मी काय करतोय, या टेक्निकमध्ये जे 4 मुद्दे सांगितलेले आहेत तर ते 4 मुद्द्यामध्ये पहिला मुद्दा आहे की तुम्हाला काही स्टेप्स फॉलो करायचे असतील. मग याच्यामधल्या ज्या स्टेप्स आहेत तर त्याच्यातली पहिली स्टेप्स आहे की you must say sorry.
सो याच्यामध्ये पहिलाच मुद्दा येतो I am sorry. कशासाठी सॉरी म्हणायचंय की कालपर्यंत मला तुझ्यावर विश्वास नव्हता, आता माझा विश्वास दृढ होत आहे, मला सर्व गोष्टी पाहिजे त्या मिळणार आहे. आलं लक्षात? राईट. सो पहिला मुद्दा आहे याच्यामध्ये, आपण जे म्हणतो याच्यामध्ये पहिलं I am sorry, right. ठीक आहे. सॉरी म्हणण्याचं रिझन काय कळालं का? सॉरी म्हणण्याचं रिझन आहे की कालपर्यंत मला विश्वास बसत नव्हता राज्यसेवा पूर्व पास होईल का, एवढे मार्क्स येतील का. आता मला विश्वास बसलेला आहे, माझा अभ्यास चांगला चालू आहे आणि ह्या सगळ्या अभ्यासाला किंवा या कॉन्फिडन्स येण्याला कालपर्यंत माझे विचार कारणीभूत होते की मी तुझ्या युनिव्हर्सला किंवा मी माझ्या देवाला प्रश्नचिन्ह करत होतो की मी पास होईल की नाही. आता मी पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं की हे सगळं मनासारखं घडत आहे, तर आता मी पहिला मुद्दा म्हणतो I am sorry. दुसरा मुद्दा आहे आता सॉरी म्हटल्यानंतर की मला माफ करा, प्लीज फॉरगिव्ह मी, किंवा मी मराठीमध्ये लिहितो चला, मला माफ करा, किंवा इंग्लिशमध्ये लिहिलं तरी हरकत नाही, मला माफ करा, प्लीज फॉरगिव्ह मी, प्लीज मला माफ करा, राईट. सो पहिला मुद्दा काय होता, I am sorry, आता मला माफ करा. तिसरा मुद्दा आहे प्लीज फॉरगिव्ह मी. त्याच्यानंतर आता आहे मला तुझ्यावर विश्वास बसलेला आहे, thank you, धन्यवाद, मला तुझ्यावर विश्वास बसलेला आहे आणि माझे जे एफर्ट्स बसत आहेत त्याच्यामध्ये मला चांगले मार्क्स येत आहेत आणि माझे विचार बदलत आहेत, सो thank you, right. तर यामध्ये जो सकारात्मक बदल झालेला आहे. आणि लास्टचा मुद्दा येतो की आपण जनरली ही गोष्ट कोणाशी बोलत नाही किंवा आपण ज्या ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याच्याशी पण I love you आपण किती वेळा बोलतो, तर तो हा मुद्दा आहे की बाबा माझ्या युनिव्हर्सला माझं प्रेम आहे, माझ्या युनिव्हर्सवर माझं प्रेम आहे, माझ्या देवावर माझं प्रेम आहे, सो I love you. मग याच्यामध्ये काय होतं की पुन्हा एकदा इमोशन्स, ही टेक्निक आत्ता का सांगितलेली आहे, जर तुम्ही 11 दिवस माझ्या बरोबर आहात आणि आज 12व्या दिवशी माझ्या बरोबर आहात तर याच्यामुळे आज मला हे सांगावंसं वाटलं. इव्हन काल सांगणार होतो परंतु काल ते तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे. आता मी सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे आहे ते प्रश्नचिन्ह जे आहे ना, तर त्याच्यावर आज आपण उतारा काढला की मागच्या 10-12 दिवसामध्ये मी छानपैकी विचार करत होतो आणि छानपैकी सगळ्या गोष्टी मनासारख्या घडत नव्हत्या. आता माझ्या विचारांचा ताबा मी घेतलेला आहे, मला पाहिजे ती गोष्ट पाहिजे आहे आणि आता मला माहिती आहे की ती मला मिळणार आहे. कालपर्यंत युनिव्हर्सला मी प्रश्नचिन्ह करत होतो, so I am really sorry, so I am sorry universe, please forgive me, मला माफ करा. आणि आता मी thank you बोलत आहे की तुम्ही सगळं हे मला दिल्याबद्दल धन्यवाद आणि माझं तुमच्यावर खूप सारं प्रेम आहे, सो I love you. या 4 स्टेपमध्ये तुम्हाला लिहायचं आहे कंपल्सरी, या 4 स्टेप लिहायचे आहे. आता तुम्ही खत्री सरांचे व्हिडिओ जर बघितले, त्यांनी 108 वेळा म्हटलेलं आहे, तर मी असं एक साधारणपणे पुढचे 5 दिवस हे 108 वेळा लिहिलेलं आहे, राईट ना. तर ते कसं की बाबा मला एखादी गोष्ट पाहिजे आणि कधीतरी असा डाऊट तयार झाला होता की बाबा मला हे मिळेल का, राईट ना. तर मग अशा केसमध्ये मिळतंय की नाही याच्यावर जर प्रश्नचिन्ह तयार झाला तर मी परत एकदा माझ्या युनिव्हर्सला सांगितलं किंवा तुला द्यायला तर तुझ्याकडे खूप सारं आहे, मी का प्रश्नचिन्ह करत होतो कालपर्यंत, so I am sorry, please forgive me, I काय thank you for जे काही मिळालेलं आहे आणि I love you. आता याच्यामध्ये हे अफर्मेशन्स आहे आणि हे तुम्हाला या अनुषंगाने विचार करायचा की हे सगळं माझ्या आयुष्यात घडत आहे आणि याच्यामुळे सकारात्मकता येत आहे. ठीक आहे, तर कृपया हे लक्षात घ्या. आफ्टर that चला, काही डाऊट्स आहेत? मला कळालं का काय सांगायचंय की आता पहिला मुद्दा क्लिक झाला आपला, हा पहिला मुद्दा क्लिक झाला, हा दुसरा मुद्दा क्लिक झाला, हा तिसरा मुद्दा, राईट ना. आजचा की आपण नो मोबाईल झोन पकडलेला आहे, त्याच्यानंतर thank you आपण रेग्युलरली म्हणत आहोत आणि होपनो किंवा हो ओपनो पोनो टेक्निकमध्ये मला या 4 स्टेप 108 वेळा लिहायचे आहेत. हे तुम्ही एकदा लिहा, काही लोक दोनदा लिहितील, काही लोक तीनदा, काही लोक चारदा, काही लोक 5 दिवस सलग लिहितील. आता हे 3 6 9 बरोबर लिहायचं का? हरकत नाही, एकदा दिवसभरातून एकदा कधीही ज्यावेळेस तुमचा मूड छान असेल त्यावेळी लिहायचा प्रयत्न करा आणि युनिव्हर्सला सांगा की माझा तुझ्यावर विश्वास दृढ बसत आहे. ओके, ठीक आहे, चला तुमचे काही प्रश्न असेल तर मी घेतोय आता. येस सर, भीती वाटत आहे, मी लास्ट 6 मंथ पासून स्टॉप वॉच लावून स्टडी करतोय, अभ्यास आणि अभ्यास मधला फरक, आभास मधला फरक जाणण्यासाठी आता लास्ट वीक पासून स्टडी तेवढा होत नाही जेवढा हवा. 3 6 9 फॉलो करतोय, 30 डेज चालू आहे. साई प्रसाद, हे जो मुद्दा आहे ना की अभ्यास होत नाही तर हे एक्झाममुळे प्रेशरमुळे होऊ शकतं. तर आपण आत्ता काय करू, आपण घेतलेल्या एफर्ट्सवर विश्वास ठेवू आणि इथून पुढे करत राहू. रिझल्टचा विचार करायचा नाही आणि रिझल्टचा विचार करायचा असेल तर 3 6 9 ची टेक्निक तुम्हाला पुन्हा एकदा विश्वास ठेवण्यासाठी पुरेशी आहे. आलं लक्षात, राईट. मग ह्या गोष्टींमध्ये गफलत होऊन देऊ नका. म्हणजे एका बाजूला सर 3 6 9 पण लिहितोय आणि दुसऱ्या बाजूला डाऊट पण येतोय, हे एका वेळी होणं धोकादायक आहे. पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या युनिव्हर्सकडे भरपूर जागा आहेत, भरपूर वॅकन्सी आहे, तो भरपूर लोकांना प्रिलिम पास करणार आहे, त्यातले तुम्ही एक आहात, हे कृपया लक्षात घ्या. आलं लक्षात? तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल आणि काम करावं लागेल. करावं असं ठेवलं आहे, नाही झाला तर मग गिल्ट वाटतं काय केलं म्हणून. ओके साई प्रसाद, हा एक मुद्दा असतो बऱ्याच लोकांचा की अभ्यास करत असताना अनेक वेळा वाटतं की आपण 12 तास 13 तास करायचा आहे परंतु झाला नाही तर गिल्ट वाटतं. ओके ठीक आहे, परंतु का झाला नाही त्याचा विचार लिहून ठेवा, त्याचे सोल्युशन लिहून ठेवा की बाबा हे न होण्यामागे रिझन काय आणि उद्या त्या गोष्टी अवॉइड करायचा प्रयत्न करा. ओके ठीक आहे. शिवम परत सांगा. ओके काय आहे, 5 दिवस 108 वेळा लिहायचं, काय हरकत नाही. बघा एकदा जरी लिहिलं तरी हरकत नाही. बघा आपण काय म्हटलोय, आपलं 3 6 9 कंटिन्यू करायचं आहे.
3 6 9 कंटिन्यू करायचं आहे, राईट? परंतु ज्या लोकांना असं वाटतं की सर 5 दिवस खूप जास्त होत आहे, मी म्हणेल की फक्त एकदा लिहा, चला एकच दिवस लिहा, कोणीच 5 दिवस लिहू नका, चला एकदाच एक दिवस तुम्ही लिहू शकता, right? It will take near about 40 to 45 minutes, 45 minute लागू शकतात 108 वेळा लिहायला. लिहायचं 4 स्टेपमध्ये आहे की I am sorry, please forgive me, thank you very much, I love you, या 4 विधानामध्ये लिहायचं आहे. 10वा दिवस होता 3 6 9चा, पण काल लिहायला जमलं नाही, काय काय हरकत नाही, लिहायला नाही जमलं परत एकदा उद्यापासून परत सुरू करा, हरकत नाही. तो दिवस आपण नाही विचार करायचा, आपण लिहित राहायचं पुढे, ठीक आहे. ओके, मी जवळपास गेले 1 महिना करतो आहे, बट मला आता लक्षात आलं की मी 132 मार्क GS 1 ऐवजी 132 मार्क राज्यसेवा प्रिलिम लिहितोय, काहीतरी उपाय सांगा. Don't worry Mayur, राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये 132 मार्क्स पास होण्यासाठी GS लाच पडायला पाहिजे, ते युनिव्हर्सला माहिती आहे. आलं लक्षात? तुम्ही त्याच्यामध्ये डाऊट तयार करून घेऊ नका, राईट? It is okay. त्यानंतर सर मार्क्स पडणार याचा विश्वास आला होता, सगळं नीट चालू आहे, तरी होपनो टेक्निक सॉरी का किंवा लिहून का? ओके, आता कसं होतं ना की मग सगळं व्यवस्थित आहे, विश्वास बसलेला आहे, तर तरी पण I am sorry का म्हणायचं? तर याच्यामध्ये रिझन काय आहे, कधीतरी जेवण करताना, कधीतरी चहा पिताना काहीतरी एका सेकंदासाठी निगेटिव्ह विचार मनात आला होता, म्हणून I am sorry म्हणतोय. कळालं का? राईट? या अनुषंगाने I am sorry म्हणा. म्हणजे असं नाही ना की दिवसभर माझ्या मनात निगेटिव्ह विचारच येत नाही, येतोच ना कधीतरी, म्हणून पहिला I am sorry की मी विश्वास दाखवला नाही, अविश्वास ठेवला, आता मात्र मला माफ कर आणि मी thank you म्हणतोय जे काही मिळतंय, आणि मी या युनिव्हर्सचा सगळ्यात लाडका मुलगा आहे, राईट ना? आता त्याच्यामध्ये इंग्लिश वर्डिंग फार सुटेबल आहे ते, I am the lovely child of my universe असं आहे, मराठीमध्ये सांगायचा मी प्रयत्न केला, ठीक आहे. माझा अभ्यास सध्या मीडियम झाला आहे, आरोग्य सेवा एक्झाम 24ला आहे, पोस्ट मिळण्यासाठी law of attraction कसे वापरावे शक्य आहे का? मागचे व्हिडिओ बघा, मी याच्यामध्ये डिटेल सांगितलेला आहे. 3 6 9 किती गॅप, असं काही नाही, असं काही नाही. 108 108 वेळा एकदा लिहा, बस झालं. हा वेळा म्हटलं तर चालेल का? हरकत नाही, पण एकदा लिहा, दररोज म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. एकदा लिहा आणि दररोज म्हणा. लिहिणं फार महत्वाचं आहे, कारण की लिहिण्याने विचारांची काय म्हणतो आपण त्याला क्लिअरिटी, स्पष्टता असते. डेलीचं टार्गेट कंप्लीट झालं नाही, आज सकाळी खूप निगेटिव्ह विचार आले, अवॉइड केले विचार आणि अभ्यास केला, पण उद्यापासून येणार नाही, तसं काय करावं? तर आता जेव्हा येणार नाही त्यासाठी हे आहे, हे टेक्निक बघा, वापरून बघा. प्रत्येक वाक्यात वाक्यरचना वेगळी असते. 3 6 9च्या वाक्यात वाक्य फायनल करा. 3 6 9 मध्ये लिहिताना वाक्यरचना वेगवेगळी नकोय, एकच वाक्य पाहिजे सगळ्या वेळी. चारही वाक्य एका खाली एक लिहायची की दोन ओळीत, एका सिंगल ओळीमध्ये बसली तरी चालतील. माझी एका सिंगल ओळीमध्ये बसतात डायरीचा, माझ्या डायरीमध्ये एका सिंगल ओळीमध्ये बसतात, not necessary एका खाली एक लिहायची.
69 डेज चालू आहे, चुकूनही डाऊट येत नाही. Thank you very much Vitthal, all the best. फक्त ही 4 वाक्य लिहायची का एक्सप्लेन करायची? नाही नाही नाही, लिहायची फक्त एवढं. I am sorry, please forgive me, thank you very much, I love you. आलं लक्षात? या अनुषंगाने. गुड इव्हनिंग सर, टेस्ट दिले आहेत रिव्हिजन बॅचच्या टेस्ट एकला 107, 102, 92, 87 असे मार्क्स आले आहेत. इम्प्रूव्ह कसं करायचं? आता बघा, हे जे मार्क्स आहेत तर ते तुम्ही काय लक्षात घ्यायचं, या मार्कवर तुम्ही काय करणार आहात, आपण त्याला म्हणूयात रिलेटिव्हिटी शोधणार आहात. म्हणजे तुमचे 97 आले तेव्हा टॉपर कितीचा होता ते पण बघा. तुमचे मार्क्स कमी असा विचार नका करू, रिलेटिव्हिटी असते एक्झामची, त्यामुळे ते कृपया बघा. ठीक आहे. 4 लाईन 108 असं नाहीये, 4 लाईन मध्ये लिहायचं असं काही नाही सर. हे फक्त 4 स्टेटमेंट लिहायचे का, की त्या स्टेटमेंटमध्ये अजून काही लिहायचं? काही नाही, स्टेटमेंट लिहायचे फक्त. मी जेवढं लिहून दिलं तेवढंच. नेटवर तुम्ही अजून जरी सर्च केलं तरी पण मिळेल तुम्हाला, किंवा युट्यूबचा खत्री सरांचा व्हिडिओ बघितला तरी चालेल. I am sorry, please forgive me, thank you, I love you, एवढंच लिहायचंय, एका सिंगल लाईन मध्ये बसतंय. ओके ठीक आहे. सायन्सची रिव्हिजनसाठी आता रिव्हिजन बॅच घेऊ का? Last 13 days. Mangesh confidence आला नसेल तर सरांची रिव्हिजन बॅच छान आहे, दांगटे सरांची बघू शकता, राईट. एका सिंगल डे मध्ये संपायला पाहिजे किंवा 1-2 दिवस लागू शकता, तुम्ही बघा. परंतु तुमच्याकडून होत नसेल तर बघा. आपल्या टेस्ट सिरीजमध्ये स्कोर 110, 100 ते 115च्या रेंजमध्ये राहिला, 115च्या पुढे गेला नाही, 132 टार्गेट. कधी कधी डाऊट येतो, काही गरज नाही. आपली टेस्ट अवघड असते, मी पुन्हा सांगतो, याच्यापेक्षा कमी येणार नाही याची guarantee. Sir more than one dream असेल तर वर्क होते का? होतं होतं होतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. आज चौथा डे आहे, आपलं लेक्चर पाहत आहे. Thank you, thank you Prakash. Mark पडणार याचा विश्वास होता, सगळं नीट चालू होतं तरी सॉरी. हां, हे झालं जवळपास 1 महिना, हे ठीक आहे, ओके ओके. नाही, I am sorry लिहा फक्त, युनिव्हर्स लिहायची गरज नाही, युनिव्हर्स लिहायची गरज नाही, I am sorry लिहायचं फक्त. हे सगळं युनिव्हर्सला चाललेलं आहे. सायन्सची बॅच इंग्लिशमध्ये नाहीये, इंग्लिश मराठी दोन्ही घेतलेलं आहे सरांनी, ट्राय बघा तुम्ही. टेस्ट सिरीजसाठी आपला वेगळा ग्रुप आहे, step up अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन चेक करा. उद्यापासून आपल्या टेलिग्राम चॅनलवर, टेस्ट सिरीजच्या टेलिग्राम चॅनलवर आपण राज्यसेवेच्या झालेल्या सर्व टेस्ट फ्रीमध्ये टाकणार आहोत. ज्या लोकांना माहिती नाहीये त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. Step up MPSC @stepupmpsc हे टेलिग्राम चॅनलचं नाव आहे, तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर जेव्हा बॅच करत होतो तेव्हा फुल कॉन्फिडन्स होता, त्यानंतर कॉन्फिडन्स कमी झाल्यासारखा वाटायला लागला. ठीक आहे, हरकत नाही, होतं असं, परंतु पुन्हा एकदा जो मोमेंटम तयार झाला असतो तो कुठेतरी ब्रेक होतो, म्हणून कमी आत्मविश्वास वाटतोय. परंतु जास्तीत जास्त छान छान रिव्हिजन करत राहा, बाकी काही प्रॉब्लेम येणार नाही. चला, सर रात्री रागात लिहिलं आहे. वॉरियर, रागात नको लिहायला, राग आला ना लिहायचंच नाही, थोडं शांत होऊन द्यायचं, हवं तर खाली फिरून यायचं आणि परत बसायचं. रागात लिहायचं नाही. रागात इमोशन्स असेल तर law of attraction वर्क करत नाही अजिबात. उद्या परत ही चूक करायची नाही. चला, ए लाईक बटन दाबलंय का सगळ्यांनी? आले जेवढे लोक दिसतात तेवढे सर्वांनी लाईक बटन दाबले का चेक करा एकदा. कंबाईनची न्यू बॅच स्टार्ट होणार आहे. Good evening. राज्यसेवा एक्झाम नंतर कंबाईनची नवीन बॅच डिपेंड आहे कंबाईनची तारीख किती आहे त्याच्यानुसार आम्ही कळवू तुम्हाला. गुड इव्हनिंग सर, राज्यसेवा एक्झाम नंतर कंबाईन ठीक आहे सर. आता एक्झाम टेन्शन झालंय आणि स्टडी खूप मस्त होतोय. All the best, all the best. 108 वेळा लिहायची, रोजची वेळ एकच असली पाहिजे का? सागर, रोज लिहायचं नाही, एका दिवशी कोणत्याही एका दिवशी 108 वेळा लिहा, that's it. रोज लिहायचं नाही, रोज फक्त हवं तर वाचून काढा एकदा, इनफ आहे. सर मी जे लिहितोय ते वॉलपेपरला ठेवतोय मोबाईलच्या, जेव्हा मोबाईल घेतो तेव्हा ऑटोमॅटिक वाचतोय. Very good. मला आपलं लेक्चर पाहत आहे तेव्हापासून माझा खूप छान अभ्यास होत आहे, मला माझ्या नोट्स खूप छान मिळत आहे, thank you. आणि मित्रांनी मला नोट्स सेंड करत आहे, thank you. Okay, all the best, all the best. Sir आपके स्माइल का राज क्या है? Vaibhav. <laughs> All the best, thank you, thank you. त्यानंतर स्टडी लक्ष लागत नाही. अंकिता, लक्ष न लागण्याचं कारण काय शोधा, आलं लक्षात, राईट. आपण स्वार्थी आहोत, वेळ वाया जाणार नाही, लक्षात घ्या. स्वार्थी होणं फार महत्वाचं या आयुष्यामध्ये. टेस्टमध्ये रँक 500च्या मध्ये येत आहे रेणू मॅडम. मार्क्सचा रिलेटिव्हिटी चेक करा. त्यानंतर मार्क्स राज्यसेवेपेक्षा 100% इम्प्रूव्ह होतील तुम्हाला. लास्ट रिव्हिजन strategy व्हिडिओ कधी टाकणार आहे? आज संध्याकाळी टाकायचा प्रयत्न करतो, परत एकदा लाईव्ह येऊन जमतंय का बघतो, राईट ना. नक्की सांगत नाही परंतु ट्राय करतोय. त्याच्यानंतर मार्क्सची लिस्ट कुठे भेटेल टेस्ट सिरीजची, मी टेलिग्राम चॅनलवर लिंक टाकायला सांगतो. चला आपल्या step up च्या टेस्ट सिरीजमध्ये ठीक आहे, झालंय झालंय झालंय. आज माझा 6 डे आहे, तुम्ही देता ते टार्गेट करू का नको? करा करा, काही हरकत नाही. 6 डे आहे म्हणून तुम्ही thank you म्हणायचं लांबवू नका. 6 डे आहे म्हणून तुम्ही नो मोबाईल झोनचा वापर करायचं बंद करून, म्हणजे नो मोबाईल झोन आपण जो ठेवतोय तो पण ठेवा. असं काही नाही की तो होपनो होपनो टेक्निक ही जी तुम्ही नंतर वापरणार आहात 11व्या दिवशी, त्याच्याऐवजी आजही वापरली तरी हरकत नाही. चालेल चालेल, चला ओके, चला मी थांबतोय, मला वाटतंय संपतंय. वॉटर कन्झर्वेशन ऑफिसरची एक्झाम आहे माझी 14ला, फॉलो करत आहे, ऑल the best. एक सांगायचं आहे, अभ्यास करते वेळी स्टेबल राहत आहे, छान वाटत आहे. Very good, very good, very good, thank you, thank you.
सिंगल लाईन मध्ये बसवण्यासाठी शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिलं चालेल का? नका, सिंगल लाईन मध्ये बसू नका, इमोशन्स बसले पाहिजे. अश्विनी मॅडम, 3 6 9 लिहिताना इमोशन्स सगळ्यात महत्वाचे आहेत. इमोशन्स बसत नाहीये सिंगल लाईन मध्ये, उपयोग नाही. तुम्हाला इमोशन्स तुम्ही अटॅच होता का त्याच्याशी, तर मग ठीक आहे, अदरवाईज राहू द्या. लिहा दोन लाईन मध्ये, काही प्रॉब्लेम नाही. माझ्या 3 लाईन भरतात अशा वेळी 3 6 9 ला. ठीक आहे, चला, thank you very much. मी थांबतोय. तुम्ही सर्व लोक आले, सर्वांनी लाईक बटन दाबलेलं आहे. होपफुली तुम्ही सर्वांनी लाईक बटन दाबला असेल. मी थांबतो आहे. Thank you very much, thank you. तुमचे काही डाऊट असेल तर कमेंट करा. पुन्हा एकदा उद्या थोडंसं जास्त वेळ घेऊ. आत्ता अजून थोडंसं महत्वाचं काम आहे, त्यामुळे आत्ता मी युट्यूबवर थांबतोय. उद्या किंवा संध्याकाळी जर मला वेळ मिळाला तर एक 15 दिवसांचा लास्टचा 14-15 दिवसांचा कार्यक्रम घेऊ. अदरवाईज उद्या 100% घेऊयात. आजचं टार्गेट किती दिवस लिहायचं? लिहायचं जास्त दिवस नाही, लक्षात घ्या. 108 वेळा एकदा लिहायचंय, नंतर दररोज वाचायचं आहे, कृपया लक्षात घ्या. ओके, एका दिवशी एक पान लागतं, लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही. Thank you, thank you very much, thank you very much. चला, सर्वांनी लाईक बटन दाबलं का याची खात्री करा आणि मी थांबतो आहे. Thank you. उद्या म्हणजे उद्याच्या सेशनला आपण आणखीन काही विशेष एक भाग घेऊन येऊयात. मी त्याचा विचार करतो आहे. जर जमलं तर उद्या 100%. जसं आज मी तुम्हाला ही टेक्निक दिली, लिहायची आहे, तुम्हाला बघा छान वाटणार आहे, हे लक्षात घ्या. माझा सगळा हा कार्यक्रम तुम्हाला प्रिलिमच्या वेळी वातावरण किंवा जे टेन्शन मनामध्ये असणार आहे ते शांत करण्यासाठी असेल, जेणेकरून अभ्यासावर फोकस राहील. ठीक आहे, याच्यामध्ये मला काय कोणत्याही प्रकारचं हे नाहीये की बाबा किती लोक करताय किती लोक नाही. जेवढे लोक ऑनलाईन येतील तेवढे लोक करत आहेत असं गृहीत धरून मी हे करतोय, कारण की कन्सिस्टन्सी फार अवघड असते, कन्सिस्टन्सी फार बोरिंग असते आणि फार कमी लोक करतात, म्हणून काहीच लोक पास होतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण हे करत राहणं फार गरजेचं आहे. एक्झामच्या अनुषंगाने आपण प्रिपरेशन करत राहा. Thank you very much, all the very best. आणि आता थांबतोय. Thank you, thank you very much.